आणि त्याचे सर्व त्या काळातले सहकारी यांनी ही परंपरा सुरू केली आणि आज सर्वांनी ती परंपरा जपली आहे, नव्हे ती वाढवली आहे. आपल्याला कल्पना आहे की आपल्या वारीगावामध्ये जगदंबा माता मंदिर हे आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे आणि आपण सगळेजण नवरात्रामध्ये इथे लीन होत असतो आणि तसाही फार मोठा भक्त परिवार या जगदंबा मातेचा आहे. मायगाव देवीची देवी वारीला आली आणि तिची स्थापना वारीत झाली. आता नंतरच्या काळामध्ये आमच्या इथल्या ट्रस्टींनी माननीय बाबासाहेब पाटील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली खूप काही सुधारणा इथं केलेल्या आहेत. आता जिकडे तिकडे धार्मिक स्थळं सुधारण्याचा काळ हा चालू आहे, परंतु या जगदंबा मंडळाने जे काही ज्योतीचं आणण्याचं त्याच्यात अनेक कोन आहेत, अनेक त्याला अँगल आहेत, अनेक मुद्दे, अनेक विषय आहेत, अनेक हेतू आहेत. तर आमची मुलं हजारो किलोमीटर चालतात. वैष्णोदेवीहून ते तीन वर्षापूर्वी आले, अडीच तीन हजार किलोमीटरचा प्रवास करून, आणि चालू वर्षीसुद्धा तीन हजार किलोमीटरचा प्रवास करून ते आता इथे ज्योत आणणार आहेत. बावीस चोवीस दिवसाचा फार मोठा प्रवास आहे आणि यावर्षी तर ते देशांटन करणार आहेत, म्हणजे परदेशातून ज्योत आणणार आहे. मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या परिसरासाठी, आपल्या गावासाठी ही या मुलांची अतिशय अभिमानास्पद अशी ही कामगिरी आहे. जगदंबा तरुण मंडळाच्या आणि ह्या मृत्युंजय तरुण मंडळाचं हे जे काही धाडस आहे हे तसं it is a risky one. खूप मोठा प्रवास, रात्रीचा जंगलातून प्रवास, पहाडातून प्रवास, प्रचंड मुसळधार पाऊस उत्तर भारतामध्ये पडतो आहे आणि अशा ह्या सगळ्या आव्हानांचा सामना करत ही मंडळ ज्योत आणणार आहे. मला असं वाटतं की ही मृत्युंजय तरुण मंडळाची मुलं म्हणजे हे खेळाडू नाहीत, हे तो खतरों के खिलाडी है और इन्हें तो खतरों से खेलने का शौक है. कारण की अतिशय मोठा प्रवास लांब पल्ल्याचा तर आहेच, परंतु अतिशय धोकादायक वळणं, डोंगर, पहाड, रात्री डोंगर, झाडी, खूप मुसळधार पाऊस चालू आहे, पुन्हा सुरक्षेचा प्रश्न आहे, बराच मोठा भाग त्यांना नक्षलिस्ट एरियातून यायचा आहे. परंतु हे सगळं साहस ते ज्यावेळेला करतात त्यावेळेला स्वाभाविकपणे जीवावर उदावर होण्याचे सगळं करावं लागतं. आणि आमची मुलं फार धाडसी आहेत. याच्यामध्ये एक मॅरेथॉन स्पर्धासुद्धा त्यांची लागत असते आणि आम्हाला तुमची मंडळी सांगतात की आम्हाला संधी कमी मिळते. अरे तीन हजार किलोमीटर चालल्यानंतरही म्हणतात की मला कमी चालायला मिळालं. आता आमच्या इथे एक मुलगा आहे, तो अजून आला नाही, साडेसात फूट उंचीचा, तो
हा, गोरख भाऊ, गोरख भाऊ.
तो आमचा त्या वेस्ट इंडिजचा फास्ट बॉलर होता पेट्रिक पेट्रिक पॅटरसन, तो तो असा धावायचा, तो त्याला तो इतका धावतो की मला सांगितलं की तो बारा तास धावतो म्हणे.
गोरख मोरे. हां हां. हो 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 हो.
अरे मग काय आम्ही फक्त ऑलिम्पिकचेच सामने पाहायचे काय? इथं आमच्याकडे सुद्धा खूप धावणारी मुलं आहेत आणि या मुलांचं कौतुक करण्याची एक संधी आपल्याला मिळणार आहे, हा एक मुद्दा आहे. धावणं हे आरोग्यासाठी किती आवश्यक असतं हे पण तुम्हाला माहीत आहे. साहसी वृत्तीनं आता काही मुलं जे आपल्याला पाहतो की आपण गिरी गिर्यारोहण करतात ते सुद्धा खूप रिस्की असतं आणि हे सुद्धा एक प्रकारचं गिर्यारोहण आहे. आणि ही जी मुलं ज्यावेळेला धावतात त्यावेळेला तळ हातावर एका हातामध्ये ज्योत असते आणि एका हातामध्ये त्यांचं तळ हातावरती शिर असतं. असा हा प्रवास ही सगळी मुलं जेव्हा करतात तेव्हा आपण सगळे काळजीत असतो. पण जगदंबा मातेच्या कृपेनं गेली पंचवीस वर्ष ते अतिशय सुरक्षितपणे स्थळी, इच्छितस्थळी आणि वेळेवर ते आलेले असतात. मुद्दा असा आहे की ही जी काही मुलं आहेत ही काही श्रीमंतांची मुलं नाहीत की घरी काही उद्योग नाही, घरी काही काम नाही, सगळं भरपूर आहे, पैसे अडके करणारे आणि चला आपल्याला टाइमपास करायला, असं अजिबात नाही. इथं ही जी मुलं पाहिजे ही आमची सगळी श्रमिकांची मुलं आहेत. आपली गोदावरीचा जो काठ आहे इथं आमची आदिवासी सज समाजाची मंडळी मुलं काम केलं तर संध्याकाळचं जेवण मिळतं आणि चोवीस दिवस काम धंदा सोडून फिरायचं, घरचं काम बुडवायचं, ते हजारो रुपयाचं नुकसान आहे. बरं गेल्यानंतर ते का फुकट नाही, त्यांची वर्गणी सगळ्यात जास्त वर्गणी घेतली तुम्ही त्यांची यावेळेस, आणि त्यांच्याकडे काही पैसे होते काय, पण त्यांनी ते आनंदाने दिले. खरं म्हणजे दानतीचा आणि ऐपतीचा काही संबंध नसतो. त्यांची ऐपत नाही आहे पण त्यांची दानत आहे. म्हणजे त्यांची सेवा आणि समर्पण भाव इतका मोठा आहे की माझी ऐपत नाही आहे, अनेक मुलांनी उसने पासने पैसे करून सुद्धा वर्गणी केलेली आहे. आणि ते वर्गणी करणारे, घरची कामं बुडणारे, घरच्या लोकांना एकटं सोडणार आहे, धावणार आहेत, संकटाचा प्रवास सगळा करणार आहेत, आणि हे सगळं कोणासाठी करणार आहे ते? जगदंबा मातेचा आशीर्वाद त्यांना ज्यावेळेला मिळेल त्यावेळेला तो गावाला मिळणारच आहे ना, आपल्या सगळ्यांना तो मिळणारच आहे ना. आणि मग अशी आपली ही जी मुलं जातात त्या एका मोठ्या आव्हानाचा सामना करण्यासाठी, त्यावेळेला स्वाभाविकपणे आपल्या गावातली जी काही प्रमुख मंडळी आहेत, जबाबदार मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांचं काम आहे त्यांना सपोर्ट देणं. सामदाम म्हणजे त्यांना तर आर्थिक मदत करणं गरजेचंच आहे, परंतु त्यांचा धैर्य वाढवण्यासाठी त्यांना मॉरल सपोर्ट देणं फार गरजेचं आहे. आणि आपला आपला ज्येष्ठ नेहमी म्हणतात की ज्येष्ठांचे आशीर्वाद हे कनिष्ठांना असावे लागतात. ही सगळी मुलं आपल्या घरातलीच मुलं आहेत असं समजून आपण सर्वजण त्यांच्या पाठीमागे उभे राहू, त्यांना एक प्रकारचा नैतिक पाठिंबा देऊ, शुभाशीर्वाद देऊ आणि त्यांची ही यात्रा आई जगदंबेच्या कृपाने सफळ संपूर्ण होऊ, ते सुरक्षितपणे इथं आपले येऊन ती ज्योत इथं आणल्यानंतर स्वाभाविकपणे त्या ज्योतीचं स्वागत सगळ्या गावाने आनंदाने करावं. इथं नाही जाती, नाही भेद, नाही पंथ, नाही भाषा, नाही पक्ष, कुठलाही विचार नाही. एकच आध्यात्मिक विचार, सेवा आणि समर्पणाची भावना त्याच्यामध्ये आहे. म्हणून त्या सगळ्या स्तरातल्या लोकांनी त्यांचं कौतुक करावं, त्यांचं स्वागत करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि सगळ्या ज्येष्ठांना विनंती करतो की या मुलांना शुभाशीर्वाद आपण द्यावेत आणि या मुलांनी आपलं धैर्य कधीही कुठल्याही क्षणाला कमी पडू देणे. मी आता डॉक्टरला विचारतो की या मुलांमध्ये प्रचंड उत्साह आहे, उत्साह आहे पण अतिउत्साह तर नाही ना. अतिउत्साहीपणा फक्त दाखवू नका. प्रवास इतका सुरक्षित नाही आहे. उत्साही असावं पण अतिउत्साही नसावं. पण मला असं वाटतं की ही सगळी जबाबदार मुलं आहेत, ही जबाबदारी ते आणि याच्यामध्ये डिसिप्लिन फार दिसते मला, कारण त्यांचा एक प्रमुख असतो, तो काहीतरी प्रमुख तो मॉनिटर करतो, मग ते ते दोघं जण जातात, मग उतरतात, मग बाकीचे वरतंय आणि इतकं ते सिस्टमॅटिक आहे त्यांचं की म्हणजे ते सेल्फ डिसिप्लिन ज्याला आपण म्हणतो. तुम्हाला काही कुठल्या मिलिटरी शाळेत हे शिकवलेलं नाही, पण तुम्ही ते आता मला सांगा की इथं आमची एकलव्य संघटनेची मुलं आहेत. भगवान एकलव्याला कोणी शिकवली विद्या? तो तर स्वतःच शिकला ना पुतळा करून, आणि दान काय दिलं तर स्वतःचा अंगठा दिला. मग तुम्ही सुद्धा स्वतः शिकले, तुम्हाला कोणी शिकवलं? तुम्ही एकलव्याचेच वारस आहात. आणि अशी ही मुलं जात आहेत. आपण सर्वजण त्यांचं शिवचिंतन करूया, सुरक्षितपणे परत या. आई जगदंबेचा तुम्हाला आशीर्वाद आहे आणि सगळ्या गावकऱ्यांच्या शुभेच्छा आहेत. या शुभेच्छासह मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.